नमस्कार मित्रांनो, Oneindia Marathi या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये स्वागत. दिल्लीत घडलेल्या श्रद्धा वालकर हत्याकांडाची बँगलोरमध्ये पुनरावृत्ती घडल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला होता. महालक्ष्मी नावाच्या एका सेल्समन असलेल्या महिलेचा काही दिवसांपूर्वीच खून करण्यात आला होता. नेमकं काय घडलं की तिचा खून करण्यात आला, यानंतर खून करणाऱ्यानेही आत्महत्या केली आहे, पण हे असं का घडलं यावर आज आपण चर्चा करणार आहोत. यामागचं रहस्य काय आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दिल्लीतील श्रद्धा वालकर हत्याकांडाने संपूर्ण देश हादरला होता. बँगलोरमधून अशाच निर्घृण हत्येचं प्रकरण काही दिवसांपूर्वी समोर आलं. इथे महालक्ष्मी नामक एका एकोणतीस वर्षीय महिलेची हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर मृतदेहाचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवण्यात आले होते. ही खळबळजनक घटना व्यालीकवळ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या मुनेश्वर नगर इथं घडली होती. आता महालक्ष्मीची हत्या करणाऱ्या आरोपीचा मृतदेह ओरिसातील एका गावात एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडलाय. आरोपीने स्वतः झाडाला लटकून आत्महत्या केल्याची माहिती देण्यात आली आहे. त्याने असं का केलं हेही आपण पाहणार आहोत. मुक्तिरंजन प्रताप रॉय वय तीस वर्ष असं महालक्ष्मीच्या संशयित मारेकऱ्याचं नाव आहे. या आरोपीचा मृतदेह ओरिसाच्या भद्रक जिल्ह्यातील धुसुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका लहान गावामध्ये सापडला आहे. मुक्तिरंजन रॉय काही दिवसांपासून पसार असल्याचं पोलिसांनी सांगितलं होतं. पोलिसांकडून आरोपीचा शोध चालू होता. आरोपी रंजन मंगळवारी आपल्या गावी गेला होता, पण नंतर तो घरातून बाहेर आला. गावाबाहेर त्याचा मृतदेह आढळला. आरोपीच्या नातेवाईकांनी तो मृतदेह मुक्तिरंजनचाच असल्याचं सांगितलं आहे. जिथं मुक्तिरंजन याचा मृतदेह आढळला तिथं एक सुसाईड नोट देखील सापडली आहे. संशयित आरोपी मुक्तिरंजन रॉयचा मृतदेह सध्या पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक सखोल तपास करतायत. ओरिसा पोलिसांनी सांगितलं की पोलिसांच्या हाती एक सुसाईड नोट आली आहे. या संदर्भात इंडियन एक्सप्रेसनं वृत्त दिलंय. त्यानुसार संशयित आरोपीने या सुसाईड नोटमध्ये महालक्ष्मीची हत्या केल्याचं मान्य केलंय, त्यांनी कबुली दिली आहे असं पोलिसांनी सांगितलं. ओरिसा पोलिसांनी या मृत्यूची नोंद केली आहे. सुसाईड नोटच्या आधारे बँगलोर पोलिसांनी मुक्तिरंजनचं या हत्याकांडातला हाच आरोपी आहे हे सिद्ध झालंय. एका माध्यमाच्या रिपोर्टमध्ये बँगलोर पोलिसांनी एकोणतीस वर्षीय महालक्ष्मीच्या हत्या प्रकरणात मुक्तिरंजन रॉय संशयित आरोपी असल्याचं सांगितलं होतं. महालक्ष्मी सेल्स वुमन होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी मुक्तिरंजन रॉय आणि महालक्ष्मी एकत्र काम करायचे. रंजन रॉयने महालक्ष्मीचे दुसऱ्या एका व्यक्तीसोबत संबंध असल्याने नाराजी व्यक्त केली होती आणि हेच खुनाचं कारण असल्याचं आता तपासातून पुढे येतंय. महालक्ष्मी एक सप्टेंबर नंतर ऑफिसला गेली नव्हती. तिच्या कुटुंबियांनी तिचा मोबाईल दोन सप्टेंबरपासून बंद असल्याचं सांगितलं. त्यानंतर एकवीस सप्टेंबरला महालक्ष्मीची आई आणि मोठी बहीण यांना व्यालिकावलमधील घरी मृतदेहाचे काही तुकडे फ्रीजमध्ये सापडले. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार महालक्ष्मीच्या शरीराचे एकोणसाठ तुकडे करण्यात आले होते.
फ्रीजवरील फिंगरप्रिंटचाही तपास चालू आहे. महालक्ष्मी तिचा पती हेमंत दास याच्यापासून विभक्त झाली होती. गेल्या नऊ महिन्यांपासून ती वेगळी राहत होती. तिला चार वर्षांची एक मुलगी देखील आहे. तिच्या नवऱ्याने महालक्ष्मीच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत अवैध संबंध असल्याचं पोलिसांना सांगितलं.